जय महाराष्ट्र. मी अजित चव्हाण. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी त्या ठिकाणी सुरू आहे आणि आंबेगाव तालुक्यामध्ये देखील अशाच पद्धतीची लगबग सर्व पक्षांच्या उमेदवारांमध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. शिवसेना या आंबेगाव तालुक्यामध्ये ज्यावेळेला राजकीय वातावरण जर पाहिलं तर आम्ही त्या ठिकाणी अशा भूमिकेत आहोत की या तालुक्यातल्या जनतेचा जर आपण सूर पाहिला तर आंबेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळाच्या विरोधामध्ये प्रचंड असंतोष, रोष त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये आहे आणि ह्या रोषाच्या विरोधामध्ये सर्वांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी एक सक्षम पर्याय त्या ठिकाणी द्यावा अशी सर्व जनसामान्यांची त्या ठिकाणी भावना आहे. आणि या भावनेचा आदर करत गेले दोन अडीच महिने आम्ही सर्व शिवसैनिक, आमचे सर्व प्रमुख पदाधिकारी, अगदी आदरणीय शरददादा असतील, आमचे जिल्हा प्रमुख देवीदासजी दरेकर असतील, तालुका प्रमुख प्रवीण शेठ थोरात असतील, सचिनराव बांगर असतील, वैभवराव पोखरकर असतील, कल्याणराव हिंगे आणि आमचे सगळे सगळे कार्यकर्ते, तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांची ही भावना झाली की आपण घड्याळाच्या विरोधामध्ये सर्वपक्षीय युती आघाडी त्या ठिकाणी व्हावी आणि एक सक्षम पर्याय त्या ठिकाणी आपण जर दिला तर निश्चितपणाने ह्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या पाच जागा असतील किंवा पंचायत समितीच्या दहाच्या दहाही जागा ह्या निश्चितपणानं आपण त्या ठिकाणी या नवीन आघाडीच्या माध्यमातून जिंकू शकतो. आणि याचा आम्ही विचार केल्याच्यानंतर ह्या तीनही पक्षाच्या मोड बांधण्याच्या दृष्टीने गेले दोन अडीच महिने त्या ठिकाणी प्रयत्न करतो. परंतु काल परवापासून जिल्हा परिषद आपल्या महानगरपालिकांचे रिझल्ट त्या ठिकाणी आले आणि ते रिझल्ट पाहिल्यानंतर काही जे म्हणजे विघ्नसंतोषी लोक आहेत, म्हणजे विशेष करून मी उल्लेख करतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील काही लोकांनी त्या ठिकाणी सुपारी घेतल्यासारखे ते गेले दोन दिवस झाले शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांबद्दल आणि एकंदरच शिवसेनेबद्दल अतिशय खालच्या पातळीवर हीन दर्जाची भाषा वापरून त्या ठिकाणी टीका करताना त्या ठिकाणी दिसत आहेत. खरं तर आम्हाला ह्या तालुक्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं संभ्रम त्या ठिकाणी नको आहे. तालुक्यामध्ये जी भविष्यात जी आघाडी होणार आहे ती आघाडी व्हावी यासाठी आम्ही संयम ठेवून आहोत. परंतु सातत्याने वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या पक्षनेतृत्वाची बदनामी किंवा खालच्या दर्जाची, हीन दर्जाची, म्हणजे खरं तर यांची शिंदे साहेबांवर किंवा पक्षावर बोलण्याची लायकी नाही. की त्यांनी त्यांनी त्यांच्या मागच्या इलेक्शनमध्ये ज्या काही घडामोडी घडल्यात आपण सर्वांनी पाहिले, तर प्रत्येकाने आपापली उंची पाहून त्या ठिकाणी बोललं पाहिजे. आमच्या पक्ष नेतृत्वावर तुम्ही जर बोलत असाल तर कुठेतरी आमच्या देखील संयमाला तुम्ही हात घालतात असं माझं त्यांना स्पष्टपणाने आव्हान आहे. मी आजही त्या ठिकाणी सांगतो की आमची ही युती आघाडी व्हावी अशीच प्रामाणिक इच्छा आहे.
त्यामुळं आम्हाला कुठल्याही पद्धतीची बिघाडी याच्यामध्ये आणायची नाही. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना रीतसर समज द्या आणि जर त्यातूनही तुमची इच्छा असेल तर शिवसेना ही शंभर टक्के संपूर्णपणे आपल्या ताकदीवर लढण्यासाठी सक्षम आहे, याची देखील तुम्ही त्या ठिकाणी नोंद घ्या. आम्हाला तुमच्या कुबड्यांची आवश्यकता नाही, परंतु लोकांच्या मागणीनुसार आपण सर्वांनी एकत्र यावं आणि एकत्र त्या ठिकाणी येऊन पर्याय द्यावा ह्या भूमिकेमुळे आम्ही खरं तर शांत आहोत. आणि आमच्या शांततेला तुम्ही आमची कमजोरी किंवा कमीपणा समजायचं का तुम्ही चूक करू नका. आमची प्रत्येक बाजूनं त्या ठिकाणी तयारी आहे. आम्ही तुमच्यासोबत येण्यासाठी आजही इच्छुक आहोत. त्यामुळं कृपया आपल्यातले जे कोणी असे विघ्नसंतोषी किंवा काही सुपारीबाज कार्यकर्ते आहेत त्यांना समज द्या आणि ही युती आघाडी अधिक सक्षमपणानं पुढं आपल्याला कशी नेता येईल यासाठी प्रयत्न करा, एवढंच आवाहन या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.